नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रस्थापिताच्या विरोधात ही निवडणूक लढवित आहे. या निवडणुकीत माझी लढाई ही अस्तित्वाची असून सामान्य जनतेच्या हिताची आहे. या लढाईसाठी मला पुसदकर 100% प्रतिसाद देत असून माझा विजयाचा दावा आहे. या लढाईतनी असंख्य अडचणी मला आजपर्यंत झाल्या. मला नाईक परिवारांनी पूर्णपणे या निवडणुकीचे नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचे आश्वासन परिवारातल्या प्रत्येक कुटुंबाने दिले, इव्हन माझ्या घरी येऊन सुद्धा दिले. आणि ज्यांनी सर्वप्रथम मला आश्वासन दिले त्यांनीच सर्वप्रथम उमेदवारी अर्ज भरला. मला शेवटच्या क्षणापर्यंत 2:45 वाजेपर्यंत सुद्धा माझी उमेदवारी पक्की म्हणून सांगितलं गेलं. आणि शेवटी जेव्हा वेळ येते तेव्हा नगराध्यक्ष पदाचा बी फॉर्म ह्या राष्ट्रवादीच्या नाईक परिवारातील उमेदवारांच्या अर्जाला लावला गेला. याशिवाय यांनी जेव्हा ही निवडणूक लढवायची होती, मला राष्ट्रवादीचा अध्यक्षाचा बी फॉर्म मिळणार मला विश्वास होता आणि तेवढं त्यांनी मला तशा स्वरूपात तशा शब्दात सुद्धा सांगितलं होतं. त्या दृष्टिकोनातून जेव्हा मी तीन अपक्ष तीन अर्ज राष्ट्रवादीचे दाखल केले, तर मी अध्यक्षाला वेगळं वार्डात वेगळा राहणार होतो ना. अध्यक्षाची उमेदवारी ठेवल्यावर मला वार्डात सुद्धा राष्ट्रवादीची ठेवावं लागत होती. त्या परिस्थितीतून मी वार्डात दोन फॉर्म राष्ट्रवादीचे आणि एक फॉर्म नगराध्यक्षाला राष्ट्रवादीचे असे तीन फॉर्म भरले. त्याच्यासोबत मला हेही माहित होतं की हे वेळेवर मला दगा देऊ शकते, म्हणून मी तीन अपक्षाचे फॉर्म सुद्धा दोन वार्डात आणि एक नगराध्यक्षाला ठेवला. आणि या परिस्थितीत यांनी वार्डातील नगरसेवकाच्या पदासाठी माझ्या राष्ट्रवादीचा बी फॉर्म जोडला. यांनी दुसऱ्या दोघांना पण दिले होते बी फॉर्म. ते बी फॉर्म त्या लोकांनी माझ्या प्रेमापोटीच एका जणाला भरला नाही, एकाला भरला तर अर्धवट भरला आणि त्यांनी उमेदवारीचं हे केलं नाही. परत त्याच्यावर छाननीच्या वेळेस आमची चर्चा झाली की मी जेव्हा तुम्ही अपक्षाचा वर मंजूर केला तर खालचा सुद्धा तुम्ही अपक्षाचा माझा मंजूर व्हायला पाहिजे. माझे साही फॉर्म मंजूर झालेले होते. माझा एखादा फॉर्म जर रद्द झाला असता तर मी म्हटलं असतं की आता मी हकदार नाही, पण मी अपक्षाचे फॉर्म सुद्धा माझे मंजूर झाले होते राष्ट्रवादीचे. पण कुठल्याही व्यक्ती एक नावाला असते. जर माझं जसं राजू नत्तूजी दुधे फॉर्म साही मंजूर झाले तर त्या साही फॉर्म मध्ये अपक्ष ठेवायचा की राष्ट्रवादीचा, तर याचा जेव्हा विषय आला तेव्हा मी अपक्षाचा फॉर्म ठेवायचा असं स्पष्टपणे SDO साहेबांच्या याच्यात मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगितलं होतं. परंतु या सगळ्या घडामोडीतनी यांनी माझ्या बदनामीसाठी षडयंत्र करून वार्डातील याच्यासाठी राष्ट्रवादीचे बी फॉर्म जोडले आणि नगराध्यक्ष पदाला यांनी माझ्या अपक्षाच्या उमेदवारी कायम राहिली आणि वार्डातील इथं माझ्या बदनामीसाठी यांनी राष्ट्रवादीचे बी फॉर्म तिथे जोडले. आज माझं म्हणणं हे आहे की 15 वर्ष, 20 वर्ष तुमच्यासोबत अंतकरणाला होतो. तीन वेळचे नगराध्यक्ष माझ्यामुळे राष्ट्रवादीचे झाले आणि आज जेव्हा वेळ येत आहे तेव्हा अशी परिस्थिती आहे की या वेळेत मी यांनी माझी बदनामी होण्यासाठी वाडा लोकांचा, पुसद शहरातील जनतेचा माझ्यावर असणारा विश्वास, माझी 25 वर्षाची दीर्घ सेवा, या सेवेतून माझा प्रत्येक घरोघरी, प्रत्येक जाती धर्मात असणारा संपर्क, या सगळ्या याच्यामुळे प्रस्थापित हादरल्या गेलेले आहेत आणि या हादरलेल्या प्रस्थापितांनी हे षडयंत्रासाठी माझ्या वार्डातील उमेदवारीला बिफॉर्म लावून ठेवले आणि पुसदकरांसमोर माझी निगेटिव्ह भूमिका दाखवून हे आमचेच अशा स्वरूपाचा मेसेज देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला. मी मनानं तुमच्या सोबत नाही, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही सिम्बॉलला मला कुठलाही फरक पडणार नाही. मी आज नगराध्यक्ष पदाचा अपक्ष पण उमेदवार उभा आहे. वार्डात मी यांनी बिफॉर्म लावल्यामुळे तिथे मला घडीचे सिम्बॉल भेटले, ते एकूण बाद झालो असतो आणि या माझ्या वार्डातील मतदारांचा माझ्यावरचा विश्वास कमी झाला असता, म्हणून मला नाईलाजाने.